हाय हॅलो नमस्कार, मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते प्रांजल वाहिनीवर. आज आहे पहिली तारीख ह्या वर्षाची. रेझोल्युशन केलेलं आहे, जसं गोष्टीची एक गोड सुरुवात म्हणून माझ्या फॅमिलीनी आज आणला आहे प्रांजल वाहिनीसाठी केक आणि छोटंसं celebration ठेवलेलं आहे. तर ते सगळं आपण बघूया, पण त्याआधी आले काय सनराईज बघून?
हो, happy new year.
Happy new year. तुला माहिती आहे तनू, मी असं विचार केला आहे की लाईक मी ताप आहे अजून तुझा?
नाही, माझे हात गार आहेत.
नाही, मला आता थोडंसंच फील होतं आहे. कसं होतं सनराईज? क्या किया?
मस्त. असं रेड स्पॉट दिसला मला इथं हनुमान टेकडी.
हम्म. कुठे गेलेला, कोणत्या साईड? हां, इथे पण गेलं असतं, नेव्हीच्या इथे पण दिसतं. थंड पडलाय तुम्ही का ओलं झालंय?
ड्यू ड्यू
बहुत ज्यादा था वहाँ पे.
बस गेलो.
हां,
त्यानंतर मग आम्ही बोललो की बघूया तिकडे जाऊन. मग थोडंसं पुढे गेलो आणि हिला दिसला,
सन.
सन दिसला. बघितलं तर असं रेड कलरचा डॉट आला बाहेर छोटासा, आणि मग मोठा झाला. मग तो आम्ही फोटोज काढले. तू
यही डाल लेना ना, भेज दूंगी मैं उसको.
नाही म्हणजे असे वाव.
माझी खेळणी कुठे आहे ते सांग.
काय झालं?
हे बघ, इथे पण आहेत वाळवी.
वाळवी? अय्या, हे काय कुरमुरे पडले?
कुरमुरे टाकले ती अधिरानी.
थांब थांब, त्याला बिलकुल वास नाही आहे, घाबरू नको तू. उचल ते उचल.
अय्या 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 हो. लास्ट टाइम माहिती आहे ना आपला एक पुरा फुकट गेलेला ह्याच्यामुळे.
हे काढायला लागेल पप्पा खरवडून. Thank God की अजून कपड्यांना नाही लागले.
मला तिथून वरतून उतरताना दिसला. कुठून आला तो आपल्या इथे? कुठून कुठे आहे जंगल?
आहे ना इथे असतात एक दोनदा.
अरे भाई, मम्मी पप्पा
त्यांचाच आहे तो ना, आता आहे ना.
कोणाचा? नाही, बाहेरून आला.
बापरे, मंकी यायला लागले इकडे आता. पहिले पण आलेला नाही का लॉकडाऊन?
हा, आणि म्हणजे वाव पिग,
जैसे आप मंकी को देख के अरे ना.
म्हणजे शी वाव क्या है उसमें.
अरे नहीं बट नहीं बट
भुर्जी बनवते.
मस्त वास होता.
ताटगोळे.
गोळी बदला.
मसाला पण नाही.
कुठला कॅलेंडर आणलाय काल? हा, आपण गेलेलो, आपणच गेलेलो काल. निर्णय आ, हे कदम काकीने नाही दिला कॅलेंडर.
मला वाटलं हे.
एवढा काय.
हा, आपण दोघंच नाही का गेलेलो, आपल्याला तारीख बघायची होती. खूप महिने झाले, ऑक्टोबरमध्येच मला वाटतं ना, का नोव्हेंबरमध्ये?
हो, दिवाळी झाल्यावर आणला असेल.
पहिले आपणच आणलाय तो कॅलेंडर.
हां. आणि पप्पा वाटतं त्याला सारखं जाऊन विचारत होते, कॅलेंडर आणलायस काय? मग त्यांनी माझी जाम चौकशा केल्या ना पप्पा, कुठे राहते, काय करते, का हसताय?
काय?
आइस एप्पल, हाँ खाया था, खाया था। हाँ, वही पुणे में ही खाया हमने।
त्यांनी तुझी आवडते. एवढा लेट आलीस? हा, थर्टी फर्स्ट जोरात झाला काय तुझा? हं, ते नेलपेंट नाही आहे, हे नेलपेंट नाही, लायनर आहे, लायनर डोळ्याला लावतात. तिला वाटतं नेलपेंट आहे. ये, डोळे बंद कर, डोळे बंद कर. ती बघ कसं शाणं बाळ.
सगळं कळतं तिला. डोळे बंद कर.
डोळे बंद कर, मी लावते. अरे
आई
डोळे बंद करून झोप, झोपायचं नसतं.
नीट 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 बस, झोपायचं नाहीये.
हा, अरे
नको लावते ते.
कसं लावू?
अगं बस इथे बस.
नको नको
इथे बस. अरे ती नको लावू बोलतात पप्पा, नको लावू बोलतात.
नको नको नको, लहान आहेत डोळे.
लहान आहेत ना, लहान आहे ग.
लहान आहे ग, लहान आहे ग बाळ.
लिपस्टिक पण नाही लावायची तू,
गोड आहे, गोड आहे खूप.
लिपस्टिक पण नाही लावायची.
ते बाय कर,
बाय. कुठे चालली दीदी?
बाय.
पर्समध्ये ठेवा चावी.
दीदी आणि बेन कुठे चालली?
गेला बघितलंस ना,
हॅपी new year कर,
Happy new year.
Flying kiss दे.
बाय.
इथे चढली होती मोठी शहाणी. हे काय, इथे काय आहे? पाय ठेवायला जागा आहे,
पाय एक टाकला होता, एक टाकायचा होता पाय, आणि एक टाकला होता.
पाय ठेवायला जागा आहे.
काल पोपटी केलेली, त्यामुळे हे जे पार्टी होती आमच्या बिल्डिंगमध्ये ते सगळं राहिलं, तर आम्ही आता तेच जेवतोय. आम्ही काय खाल्लंच नाही.
कांदा लिंबू पण पाहिजे आता.
लास्टचं वर्ष कसं गेलं तर खूप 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 छान गेलं माझं. स्पेशली हे जे काही लास्टचे मंथ्स होते त्याच्यामध्ये मी यूट्यूब करायचं ठरवलं आणि प्रांजल वाहिनीचा जन्म झाला. तर प्रांजल वाहिनीला खूप खूप चांगला प्रतिसाद सगळे देत आहेत. इंस्टाग्रामवर एका रीलला थ्री पॉईंट एट मिलियन्स आणि बाकीच्या असे पंधरा हजार वगैरे व्ह्यूज जात आहेत.
ओव्हरऑल जर इन्स प्रांजल वाहिनीचा रीच बघितला तर थर्टी फाय लॅक्सपर्यंत जातो आहे. आणि यूट्यूबवर पण दर आठवड्याला चौदा हजार लोक येऊन एंगेजमेंट दाखवत आहेत, बघतायत, व्ह्यूज वगैरे करतायत. सबस्क्रायबर्स पण आपले फाय हंड्रेड झालेले आहेत. हजार लाखो सबस्क्रायबर्सच्या दिशेने जायचंच आहे. तर त्यासाठी ह्या वर्षी मी काही रेझोल्युशन केलेलं आहे, जसं मी माझं एडिटिंग इम्प्रूव्ह करणार आहे आणि बरेचसे स्किल्स लर्न करणार आहे आणि व्लॉगिंग एकदम कन्सिस्टंटली करणार आहे. थर्टी फर्स्ट डिसेंबरचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, मी त्याला नाव दिलं आहे एपिसोड वन. तर असेच एपिसोड्स येणार आहेत. हीच माझी पहिली सुरुवात असणार आहे ह्या वर्षाची. आणि ह्या सगळ्या गोष्टीची एक गोड सुरुवात म्हणून माझ्या फॅमिलीनी आज आणला आहे प्रांजल वाहिनीसाठी केक. त्याआधी आपण माझ्या मम्मीला बोलूया की तिला ह्या सगळ्याचं कसं वाटतंय. ही आहे माझी मम्मी.
मला
आमचा असा फोटो आहे हसता. तिचा एक रील व्हायरल गेलाय जो मी बोलत होती आणि कमेंट्स तर बाप रे दोन हजार आले असतील असं की मम्मी खूप रोस्टर आहे आणि ते लोक रिलेट करतायत कॉन्टेंट
हो, कमेंट खूप छान छान दिल्यात, मस्त लोक.
म्हणजे.
आम्ही तर काय साधंच आपलं असंच बोललो होतो. मग ब्लॉग आम्हाला माहीतच नव्हतं तू आमचं शूट करतेस का काय ते. ती आपली बोलली तनू म्हणून मी आपली तिला उत्तर दिलं आणि मग तू ते टाकलंस, रील बनवलास त्याचा आणि मग तो एवढा व्हायरल आम्हाला दोघींना केलंस. अडतीस लाख त्या दिवशी बघितले मी, अजून आता वाढले असतील. आणि कमेंट्स पण इतक्या भारी भारी लोकांनी केल्या ना, खूप छान के बोलतात सगळेजण. परत शेअर केल्या भरपूर लोकांनी.
हो, पाच हजार.
पाच हजार कुठे शेअर केले, अडीच लाख मी बघितले म आठ दहा दिवसापूर्वी शेअर केलेले, आता तर वाढले असतील अडीच लाख.
सॉरी, मी पाच हजार ते सेव्ह केलेत लोकांनी, म्हणजे सेव्ह पण केलेत.
हां, सेव्ह केलेत लोकांनी.
आणि बरेच लोक त्यांच्या स्टोरीवर पण टाकतात, तर आम्ही त्यांना लाईक करते स्टोरी त्यांची बघून.
आणि पण हम्म. हे तर अगदी ओरिजिनल अगदी जसं काय म्युझिकच लागलंय.
ते पण गाणं लागलं. तनू नाही दिसत, तनू नाही दिसत.
होते बाबू दुपारपासून जेवायला बसायचे आपण. हे बघ बाऊ, बघ
हे काय घेतलंय?
बाऊ.
ये मी भरवते.
आणि चल तिला bhakari दे आणि तिला चांगला fish दे. तिला चांगलं ताट दे, मोठं दे ताट तिला.
हो देते.
हो, मी चावला तुकडी.
आधीला ना ह्याच्यातून भरवते.
ह्याच्यातूनच भरत आहे.
भात दे.
एकदम चिंगूसचं कालवण दे हा तिला. दे, मी भरवू काय तिला?
चिंगूस.
नको, मी भरवते. तुझ्या हातने मी नाही खाणार. तुला तुला बेनच पाहिजे.
अगं बाई, हो काय मग रोज कोण येते भरवायला? भरवायला कोण रोज येते?
तिला काय पाहिजे? वडा हवे, वडा. ये हम लोग mutton के साथ वडा बनाते हैं. ये पप्पा के फ्रेंड ने दिया अभी. वाजलेत साडे दहा. काल पण हे न्यू इयरचा celebration ला काय बारा वाजेपर्यंत थांबले नाही आणि आता पण दहा वाजता आम्ही जेवलो, लगेच त्यांना झोप लागली. खूप सुंदर केक आणला तनुनी.
आधीला झोपली का काय?
Happy new year.
हा हा स्टार्ट.
हिला जामच आती येतं हिला.
हे celebration आहे ह्या दोघींसाठी ज्यांच्यामुळे माझ्या एका व्हिडिओला three point eight million views मिळालेले आहेत.
कारण की
आई.
गप.
तुम्ही तो डायलॉग बोलून दाखवा चला परत.
कुठला? तू बोल.
हो, मला गेल्या जन्मी काय समुद्रात जन्म घे नाही, मला असं वाटतंय पु गेल्या
नाही, पुढच्या जन्मी, पुढच्या जन्मी.
आई मला पुढच्या जन्मी समुद्रात जन्म घ्यायचा आहे.
मला पुढे
ए
स्वतःचाच डायलॉग नाही माहिती.
मला पुढल्या जन्मी समुद्रात जन्म घ्यायचा आहे.
आई मला पुढ fish झाली मच्छी काय
तिला पण तिचा डायलॉग नाही माहिती.
fish झालीस तर मासा झालीस तर लोक फ्राय करून खा.
मासा झाला तर फ्राय करून आई
नाही, तसं नाही बोललीस. मला पुढल्या जन्मी मी मासा मासा बनणार आहे.
समुद्रात.
नाही,
नाही नाही
अरे नाही, समुद्रात
नाही,
एक प्रांजल वाहिनी.
स्टार माझे माझ्या युट्यूबचे स्टार दोघी जणी.
पप्पा कुठे आहेत मग?
पप्पा बघ झेमतायत.
पप्पा दाखव.
पप्पा बघ आता झेमत झोपलेले, आम्ही उठवले जबरदस्ती आणि अजून झेमतायत ते.
Hello,
एक दिवस त्यांना जागरण करता येत नाही.
Happy new year.
happy happy new year. Renew करायला दिलाय मी आणि माझं ड्रायव्हिंग लायसन्स ओरिजिनल आलं नाही.
आली नटून.
ओ my God.
तर मला कुठे?
ये
हे बघ, हवा कोण आहे?
हाय कर, हॅपी new year कर, हॅपी new year कर जिजूला. काय आहे पहिले केक कडे
काय माहिती आहे? काय आहे?
तुला माहित नाही, तुला माहिती नाही काय आहे हे.
लक्ष आहे, केक कडे लक्ष. पण आमची स्टार आहे.
अजून एक युट्यूब स्टार अधिरा. काय आहे,
काय आहे? काय आहे
केक कडे लक्ष.
काय आहे सांग.
माहित आहे का काय आहे?
काय आहे सांग, तू सांग काय आहे,
दहा वेळा खाऊन झालंय.
ठीक आहे.
काय आहे?
मगाशी केक बोल.
केक आहे ना,
मग
चल ये कापूया, चल.
मग येत आहे ना स्वतः.
सांगितलंय ना तुला. थांब, असू दे, माझ्या मांडीवर बसले ना.
मग कापा ना, धरा ना.
धर.
काय बोलायचंय? Happy new year.
Congratulation
Congratulation, congratulation.
and celebration.
<clears throat> बोल धनू, बोल.
मम्मी तुझा फेवरेट केक आहे.
हो, माझा फेवरेट आणलात ना.
पुढचं मला येत नाही.
या, या.
हिला दे, हिला भरव, आधिराला भरव.
तिला बघतोय.
आधी त्याला तू भरवलंस ना?
नाही भरवले. हो भरवलं मी. इधर आ बंदना.
बाद में बाद में बाद में.
हम्म, मस्त.
ते माझ्या हाताकडे मम्मी भरवते का आई? जिजूला भरवायचा नाही? जिजूला भरव.
जिजूला भरव, धर जिजूला भरव.
नको तिचे हात खराब करू.
हाय कर.
मला तरी भरवा कोणी. अरे हा मग
अय्या तुला नाही, तुला भरवलं ना स्टार्टिंगला.
छे, कुठे भरवलाय कोणी?
मला वाटलं तन्वी भरवला.
मला वाटलं तू भरवलाय.
विसरले विसरले प्रांजली विसरले.
माय माझ्या फेवरेट आणलाय केक, मम्मी तुझ्या आवडीचा आणलाय आणि स्वतःच खात सुटले.
इसलिए लेती हूँ ना.
ठीक आहे.
नाही, आम्ही माझं नंतर फेस रिव्हील करणार आहे.
हा
झालंय किती वेळा करून.
दोन
काय सगळं जगाला कळलं माझा नवरा कोण आहे ते.
माझं नाही अजून.
कसं नाही ह्याच्यात नाही साखरपुड्याचा झालाय.
आ माहिती आहे लोकांना.
असं सांग, तुझं लग्न झालं, लग्न झालं, लग्न झालंय, मग एक वर्षाने फेस रिव्हील,
हम्म
हम्म.
मग एक वेगळा ब्लॉग.
हम्म. हे बघ काय झालं, प्राण खाल्लं, जलवाहिनी जलवाहिनी.
ती नाही, तू आण जा डिश, तू आण जा. अय्या जलवाहिनी. हे बघ काय
शी,
धर.
शी बोलतोय तुला. त्याला ब- दाखव आता मी कशी खाते बघ, किती शिस्तीत खाते बघ. बघ.
थोडासा केक असा थोडासा घालायला लाव, असा घालायला लाव केक.
नको लावेल ती, ती खूप आज्ञाधारक आहे, लगेच लावला असता तिने.
लाव ना, लाव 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 ग लाव.
त्याच्यात दे ग.
काय नाही.
कसा खातात बघू, दाखव त्याला.
वंदना खा.
हं?
काहीतरी
तिखट आहे ना? तिखट आहे ना केक?
ते पण दे.
हा,
केक तिखट आहे का?
नाही तू
हा आहे केक.
ते काय अ, छोटा डिश आहेत बघ.
हो बोलते.
हा दे.
हा आहे केक बाबू.
घे तिला, दे तिला दे.
काय झाला? नको. धर
चमचा दे तिला.
मी नाही खात आता.
धर, हे घे, हे खा.
नको तिला, बाद में खाते बोलली.
ती बांगडी, अगं वेडी बांगडी आहे ती, हात टाक त्याच्यामध्ये.
बांगडी, अरे तिची बांगडी तर फेवरेट आहे.
तिला दे ते बंधनाला.
हा, हात त्याच्यामध्ये हात टाक, बांगडी आहे ती.
बांगड्या दाखव तुझ्या बांगड्या. हे बघ बांगड्या बघ तिच्या.
तुम्हाला पप्पा
हो मग डिश आणा ना.
दे मला दे.
आप उनको दे दो, अभी मैं बाद में खा लूँ.
घे घे.
नहीं, मैं बाद में खा लूंगी, कोई बात नहीं.
मैं सोया हूँ अभी तक भी.
सोया हुआ
सोया हुआ अभी.
फिर आप सो जाओगे फिर से.
सोया हुआ कसा.
किती वाजता येतो तुला मला?
मी विचार करते लवकर निघायचा, पण उठण्यावर आहे माझ्या, म्हणजे पहिल्या गाडीला किंवा दुसऱ्या.
सुट्टी मारणार वाटतंय मला.
नाही.
आदिरा, एखादं गाणं बोल. बोल.
काय ठेवू काय कळत नाही.
कोणता सूर आहे हा?
वरचा सा आहे.
तुम्हाला आवडतात सगळं व्हिडिओज तिचे बघताय तुम्ही, त्याप्रमाणे तुम्ही तिला subscribe पण करा, तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा आणि तिला पण तेवढं मोटिवेशन मिळेल ना.
मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय.
बाय.